नमस्कार. अनेकदा काय होतं, मुलांच्या शाळेच्या कागदपत्रांमध्ये काहीतरी चूक होते आणि मग ती दुरुस्त करणं म्हणजे मोठी डोकेदुखीच वाटते, नाही का? पण थांबा, काळजी करू नका, कारण आज आपण ही सगळी गुंतागुंतीची प्रक्रिया एकदम सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. तर सुरुवातच करूया एका अगदी कॉमन समस्येपासून, जी बऱ्याच पालकांना कधी ना कधीतरी नक्कीच सतावते. मुलांच्या शाळेच्या रेकॉर्डमध्ये नाव, जन्मतारीख किंवा इतर कुठल्या तरी तपशिलात चूक असणं, असं काही झालंय का? आता हे ऐकून वाटेल की हा खूप मोठा डोंगर आहे, पण खरं सांगायचं तर असं अजिबात नाहीये. ह्यावर एक अगदी सरळ, अधिकृत मार्ग आहे. फक्त आपल्याला योग्य प्रक्रिया माहीत असायला हवी, बस. आणि हो, आपण ही सगळी माहिती कुठून तरी ऐकून नाही सांगत आहोत. हे सगळं अहमदनगर जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाने 6 जुलै 2022 रोजी जारी केलेल्या एका अधिकृत परिपत्रकावर आधारित आहे. म्हणजे प्रत्येक गोष्ट 100% खरी आणि विश्वासार्ह आहे. बरं, चला तर मग थेट मुद्द्यावर येऊया. पहिला आणि सगळ्यात जास्त वेळा समोर येणारा प्रश्न म्हणजे विद्यार्थ्याच्या स्वतःच्या नावात, आडनावात किंवा आईवडिलांच्या नावात काही चूक असेल तर ती कशी दुरुस्त करायची? नावात दुरुस्ती करायची असेल तर त्यासाठी पाच मुख्य गोष्टी लागतात. सगळ्यात आधी शाळेकडून एक कव्हरिंग लेटर घ्यावं लागतं. मग मुख्याध्यापकांची सही शिक्का असलेला फॉर्म नंबर 2, सोबत विद्यार्थ्याचं बोनाफाईड सर्टिफिकेट, पालकांचं प्रतिज्ञापत्र आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे खरं नाव आहे त्याचा पुरावा, जसं की आधार कार्ड किंवा जन्मदाखला. ठीक आहे, नावाचं तर झालं. आता वळूया दुसऱ्या दोन महत्त्वाच्या दुरुस्त्यांकडे. म्हणजे विद्यार्थ्याची जन्मतारीख किंवा जातीच्या नोंदीत काही बदल करायचा असेल तर काय करावं लागेल? जन्मतारीख किंवा जन्मठिकाण बदलायचं असेल तर शाळेचं कव्हरिंग लेटर, अर्ज नंबर 1, बोनाफाईड आणि पालकांचं प्रतिज्ञापत्र हे तर आहेच. पण यासोबत दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. एक म्हणजे विद्यार्थ्याचा नावासहित असलेला जन्मदाखला आणि दुसरं म्हणजे पहिली, चौथी आणि सातवीचे निर्गम उतारे, म्हणजे शाळा सोडल्याचे दाखले. आता बघूया जातीच्या नोंदीतल्या दुरुस्तीबद्दल. यासाठी बाकीची कागदपत्र तर लागतीलच, पण सगळ्यात महत्त्वाची अट कोणती असेल तर विद्यार्थ्याचा आणि पालकांचा दोघांचाही उपविभागीय अधिकाऱ्यांनी दिलेला जातीचा दाखला असणं बंधनकारक आहे. हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. बरं, आत्तापर्यंत आपण सामान्य दुरुस्त्या बघितल्या, पण काही प्रकरणं थोडी वेगळी असतात, जसं की दत्तक विधान, पालकांचा पुनर्विवाह किंवा घटस्फोट. अशा वेळी पालकांचं नाव कसं बदलायचं ते आता पाहूया. जर दत्तक घेतल्यामुळे किंवा पालकांच्या पुनर्विवाहामुळे नाव बदलायचं असेल तर काही कायदेशीर कागदपत्र लागतात, जसं की नोंदणी केलेलं दत्तकपत्र किंवा घटस्फोट झाला असेल तर कोर्टाचा निकाल आणि पुनर्विवाहाचं रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट. ह्या गोष्टी प्रस्तावासोबत जोडणं खूप गरजेचं आहे. आणि जर वडिलांच्या नावाऐवजी आईचं नाव लावायचं असेल तर एक अट खूप महत्वाची आहे. घटस्फोटाच्या निकालामध्ये मुलाचा ताबा आईकडे आहे असं स्पष्टपणे लिहिलेलं असायला हवं. या उल्लेखाशिवाय ते शक्य होत नाही. चला, कोणती कागदपत्र लागतात हे तर आपण पाहिलं, पण आता ती सादर कशी करायची, म्हणजे प्रक्रिया कशी आहे हे समजून घेऊया. कारण हे नियम पाळले नाहीत तर आपला अर्ज रखडू शकतो किंवा नाकारलाही जाऊ शकतो. या सगळ्या प्रक्रियेत शाळेच्या मुख्याध्यापकांची भूमिका खूप मोठी आहे. आपण जे काही कागदपत्र देतो ते सगळं त्यांनी तपासून त्यावर सही आणि शिक्का करणं बंधनकारक आहे. इतकंच नाही तर पूर्ण प्रस्तावाची एक कॉपी शाळेला स्वतःच्या रेकॉर्डसाठी ठेवावी लागते.
आता एक खूप महत्त्वाचा मुद्दा, हा प्रस्ताव नक्की द्यायचा कुठे? तर इथे एक फरक आहे, नीट लक्षात घ्या. जर विद्यार्थी 10वीपर्यंत शिकत असेल तर प्रस्ताव अहमदनगरच्या जिल्हा परिषदेत जाईल. पण जर तो 11वी किंवा 12वीत असेल तर मात्र प्रस्ताव थेट पुण्याच्या शिक्षण उपसंचालक कार्यालयात सादर करावा लागतो. आणि हो, वेळेचं पण एक बंधन आहे. एकदा का आपला प्रस्ताव मंजूर झाला की तो अंतिम आदेश आपल्याला 7 दिवसांच्या आत त्या ऑफिसमधून घ्यावा लागतो, हे विसरू नका. तर मग या सगळ्यातनं एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे ही सगळी प्रक्रिया शाळेमार्फतच होते. पालक म्हणून आपल्याला थेट शिक्षण कार्यालयात जायचं नाहीये. सगळं काम शाळेतूनच पुढे जातं. म्हणजे बघा, सुरुवातीला हे सगळं ऐकून थोडं किचकट वाटू शकतं, पण जर आपण आवश्यक कागदपत्रांची एक व्यवस्थित यादी तयार ठेवली तर ही प्रक्रिया खरंच खूप सोपी आणि सरळ आहे.
आम्हाला आशा आहे की या माहितीमुळे अनेकांचा गोंधळ नक्कीच दूर झाला असेल. आता तुम्हीच सांगा, अशी आणखी कोणती अधिकृत प्रक्रिया आहे जी आम्ही तुमच्यासाठी अशाच सोप्या भाषेत समजावून सांगावी?